हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं सफर विथ सरिता चॅनलमध्ये. आज आहे वीस नोव्हेंबर, मतदानाचा दिवस. आज आपल्याला voting करण्यासाठी जायचं आहे, पण आज दिवस भरपूर धावपळीचा असणार आहे, कारण सासूबाई गेल्या आहे नाशिकला voting करण्यासाठी. त्याच्यामुळे मग आज ड्युटी लागली आहे मिस्टरांची. तशी इतर वेळेला ते हॉस्पिटलमध्ये जातात, पण मग थोडा वेळ गेलं नाही गेलं थोडंसं तर इतर वेळ चालतं, कारण सासूबाई तिथे कंटिन्यू असतात. पण आज त्यांची पूर्ण वेळ ड्युटी लागलेली आहे आणि दुपारी ते जेवायला घरी आले त्यावेळेला मुलंही गेलेले. असं काहीसं आजची ड्युटी मुलांकडे आणि मिस्टरांकडे आहे हॉस्पिटलची. आता नणंदबाई आलेले आहे त्यांच्या वडिलांना भेटण्यासाठी, म्हणजे माझ्या सासऱ्यांना भेटण्यासाठी. तर पूर्ण फॅमिली आलेली आहे त्यांची, मिस्टर, त्यांचे मिस्टर आणि मुलगा असं सर्व आलेले ते भेटायला. आणि ते आता सासऱ्यांना भेटत आहे, त्यांना बऱ्याचशा सूचनाही देत आहे की काळजी घ्या, खात जा आणि पुन्हा मूव करू नका तो पाय जास्ती, असं बरंचसं सांगतात ते. कारण ते सलाईनचा हात जास्त हालचाल करता आणि मग सलाईन सेप्टिक जाते. मग ते त्यांनी बघितलं ना हाताला दोन तीन ठिकाणी सलाईनचंही लावलेलं, तर ते समजावून सांगत होते सासऱ्यांना. आता आपण नणंदबाईंना घरी घेऊन गेलेलो, त्यांचा पाहुणचार चालू होता, तेव्हाच लगेचच सासूबाईंचा फोन आलेला की मी आलेली आहे स्टँडवर, मला घ्यायला या. तर मिस्टर त्यांचीच मोठी गाडी घेऊन, म्हणजे नणंदबाईंची गाडी घेऊन घ्यायला गेलेले स्टँडवर आणि सासूबाईंना घेऊन आलेले घरी. तोपर्यंत मग नणंदबाईंचीही जायची वेळ झाली होती. मग त्यांना मी हळदी कुंकू देऊन त्यांचे पाय वगैरे पडले आणि मग मिस्टरांनी मार्केटमधनं त्यांच्यासाठी कांदे घेऊन ठेवलेले होते, मग तेही एका गोणीमध्ये पॅक केले आणि गाडीच्या डिक्कीमध्ये टाकून दिले त्यांनी लगेचच. असं काहीसं पाहुणे आता हॉस्पिटलमध्ये भेटायला येतात ते. मग अशा पद्धतीने नणंदबाई आलेल्या होत्या आणि मग आता त्यांना टाटा बाय बाय करण्याची वेळ झाली आहे. आणि सासूबाईही घरी आल्या, मग त्यांचा चहा वगैरे झाला आणि मग त्यांनाही लगेचच हॉस्पिटलमध्ये सासऱ्यांजवळ थांबायचं होतं, कारण आम्हाला जायचं होतं voting करण्यासाठी. तर आता त्याच गाडीमध्ये, म्हणजे नणंदबाईंच्या गाडीमध्ये सासूबाईंना ते घेऊन जाणार होते आणि जाताना मग त्यांना हॉस्पिटलला सोडून ते तसंच त्यांच्या लगेच पुढे रवाना होणार होते. आपले या अगोदरच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच असेल की माझ्या सासऱ्यांना फ्रॅक्चर झालेला आहे, त्यांचं ऑपरेट केलेलं आहे आणि ते हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे. त्यांची अजून काही सुट्टी झालेली नाही, कारण त्यांचा हेल्थ इश्यू अजून काही काही थोडेफार चालूच आहे, त्यामुळे ते अजून हॉस्पिटलमध्येच आहे. आता सासूबाई हॉस्पिटलमध्ये जातील आणि नणंदबाई तशाच मग पुढे त्यांच्या त्यांचे पुढे रवाना होतील. त्यांनी सकाळी मतदान करून आणि मग इकडे आलेले आहे. त्यांनी मतदानाचा अधिकार आधी बजावलेला आहे आणि नंतर मग ते त्यांच्या वडिलांना भेटून आणि आता त्या चालल्या आहे त्यांच्या घरी. आणि आपणही आता आपला मतदानाचा हक्क, कर्तव्य आपण पार पाडूया, कारण आता वाजले आहे घड्याळामध्ये साडेचार, पावणे पाच वाजलेले आहे. थोडा उशीरच झालेला आहे. आता जर मतदान केंद्रावर जरा जास्त गर्दी असेल तर आपलं ह्या वर्षी voting होतं की नाही बघूया. चला आता पुढे आपण सर्वांना टाटा बाय बाय करून फायनली आम्ही आता मतदान करण्यासाठी निघालो आहे. आपल्या घरापासून अवघ्या सात किलोमीटरवर गावाकडे मतदान करण्यासाठी आपल्याला जायचं आहे.
पंधरा वीस मिनटं लागणार आहे आणि तिथे काय गर्दी असेल त्यावर डिपेंड आहे आपल्याला मतदान करायला किती वेळ लागेल किंवा मग मतदानाच्या अगदी शेवटच्या टप्प्यात आपण आलेलो आहे, कारण पाच वाजत आलेले आहे आणि मतदान करण्याचा वेळ सहा वाजेपर्यंत आहे. बघू आता आपण पोचून आणि तिथे आपला मतदानाला किती गर्दी आहे त्यावर आपलं आता मतदान करायचं आहे. तर आम्ही आता गावाकडे निघालो आहे. ही सर्व आमची गावाकडची हिरवळ बघू शकताय तुम्ही, किती छान आहे चौकडे हिरवळ. आणि आता पाऊसही ह्यावर्षी भरपूर झालेला आहे, त्याच्यामुळे सर्व पिकं बघा कसे छान डोलताय. असा काहीसा रस्ता आम्ही एकदम फास्टमध्येच जरा गेलेलो कारण वेळ झाला होता त्यामुळे. आणि बघा हिरवळ चौबाजूने झाडं भरपूर आहे आणि आम्ही आता मतदान केंद्रावर पोहोचलो आहे. आहे भरपूर गर्दी आहे तिथे. लेडीजची एक साईडने लाईन होती आणि जेंट्सची एक साईडने लाईन होती. आणि फायनली आता माझं मतदान झालं आहे. बघू शकताय मतदान करताना अगदी शेवटची लेडीज मी होती. मग जेंट्स होते बरेचसे, पण लेडीजच्या लाईनमध्ये मी शेवटची होती. अशा पद्धतीने शेवटच्या टप्प्यामध्ये आपण मतदानाचा हक्क गाजवलेला आहे. अशा पद्धतीने आपलं मतदान झालेलं आहे. त्यानंतर आम्ही असे काहीसे सेल्फीही काढले, फोटो वगैरे काढून आता आपण घराकडे निघालो आहे. अशा पद्धतीने हा व्हिडिओचा एंड मी आता इथेच करते. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि आपल्या चॅनल कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशा नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय.